बुलढाण्याच्या संग्रामपूर शहरातील आठवडी बाजार चौकात नगरपंचायतीने तयार केलेल्या शेतकरी स्मारकाच्या चौथऱ्यावर मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीकडून अनधिकृतपणे नगरपंचायत जागेत अतिक्रमण करून छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा बसवल्याने तणाव निर्माण झाला आहे सात फूट इंच सा, पाच फूट लांब व अंदाजे फूट रुंदीच्या या पुतळ्याला लोखंडे अँगलमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के बांधकाम करून उभारण्यात आले आहे सतरा मार्चच्या पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान ही घटना उघडकीस आल्याने या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती या घटनेची माहिती मिळताच तामगाव पोलिसांनी हो तात्काळ घटनास्थळी दाखल होत हा पुतळा हटवण्याची तयारी केली मात्र जमलेल्या जमावाने याला विरोध केल्याने शहरात काही वेळेसाठी तणावाची परिस्थिती निर्माण झाली दरम्यान या संदर्भात राहुल पंजाबराव दाभाडे व एक वर्ष एकोणतीस लेखापाल व लेखापरीक्षक नगरपंचायत संग्रामपूर यांच्या फिर्यादीवरून छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारुढ पुतळा नगरपंचायत हद्दीतील शासकीय के जमिनीवर केलेल्या अनधिकृत अतिक्रमण तसेच थोर महापुरुष महाराष्ट्र पुतळ्याचे पवित्र भंगास प्रतिबंध एकोणीसशे सत्त्याण्णव अन्वये अज्ञाताविरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे एनसीएनए मराठी करिता रवींद्र सिरस्कार संग्रामपूर